नमस्कार. मराठी भाषेच्या या जगात प्रत्येक शब्दाचं एक खास स्थान आणि एक खास काम असतं. आज आपण भाषेच्या याच रचनेचा जो पाया आहे तो समजून घेणार आहोत, म्हणजेच शब्दांच्या जाती. हा एक खूपच इंटरेस्टिंग प्रश्न आहे, नाही का? म्हणजे साधे साधे शब्द एकत्र येतात आणि त्यातून इतके खोल अर्थ तयार होतात. कसं घडतं हे सगळं? चला, याचं उत्तर शोधण्यासाठी आपण भाषेच्या अगदी पहिल्या विटेपासून सुरुवात करूया. हे बघा, कुठलाही विचार व्यक्त होण्याचा हा प्रवास आहे. सुरुवात होते एका साध्या ध्वनीपासून, म्हणजे वर्ण. मग त्याला मिळतं एक लिखित रूप, ते म्हणजे अक्षर. अनेक अक्षरं मिळून तयार होतो एक अर्थपूर्ण शब्द आणि मग अनेक शब्द एकत्र येऊन तयार होतं एक संपूर्ण वाक्य. आज आपलं लक्ष असणार आहे या तिसऱ्या पायरीवर, म्हणजेच शब्दांवर. बरं, तर आजचा आपला प्रवास कसा असणार आहे? आपण काही सोप्या टप्प्यांमधून जाणार आहोत. आधी शब्दांचे दोन मुख्य गट कोणते आहेत ते ओळखू आणि मग त्या प्रत्येक गटातल्या सदस्यांना एका एकाला भेटू. आता आपण येतोय सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, एक असा नियम जो मराठी व्याकरणातल्या शब्दांची विभागणी समजून घेण्याची गुरुकिल्ली आहे. शब्दांच्या जाती ओळखण्याचा सगळा खेळ ना या एका संकल्पनेवर अवलंबून आहे, विकार. विकार म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर बदल. वाक्यात वापरताना काही शब्दांचं रूप बदलतं, तर काही शब्द मात्र जसेच्या तसे राहतात. हाच तो फरक आहे जो आपल्याला पुढे सगळा मार्ग दाखवणार आहे. आणि याच एका नियमामुळे शब्दांची दोन मोठी कुटुंब तयार झाली आहेत. एका बाजूला आहेत विकारी शब्द, जे वाक्यात लिंग, वचन किंवा विभक्तीप्रमाणे आपलं रूप बदलतात. आणि दुसऱ्या बाजूला आहेत अविकारी शब्द, जे कुठल्याही परिस्थितीत आपलं मूळ रूप सोडत नाहीत. ते एकदम स्थिर राहतात. चला तर मग या दोन कुटुंबांपैकी आधी भेटूया पहिल्या कुटुंबाला, म्हणजेच रूप बदलणाऱ्या विकारी शब्दांच्या चार प्रकारांना. यातला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा सदस्य म्हणजे नाम. नाम म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर नाव. कोणत्याही खऱ्या किंवा काल्पनिक गोष्टीला आपण जे नाव देतो ते म्हणजे नाम. मग ते व्यक्तीचं नाव असो, जागेचं, वस्तूचं किंवा अगदी एखाद्या गुणाचं, जसं की मुलगा, मुंबई, पुस्तक किंवा शौर्य. इथे आपण काही साधी उदाहरणं बघू शकतो, जसं की गोडी किंवा फूल. पण हे एक विशेष प्रकारचं उदाहरण बघा. इथे बोल या क्रियेच्या मूळ रूपावरून बोलणे हे नाम तयार झाले आहे. त्याचे बोलणे मनाला लागले या वाक्यात बोलणे ही क्रिया नाहीये, तर त्या क्रियेला दिलेलं नाव आहे. हीच तर भाषेची गंमत आहे.
पुढचा प्रकार आहे सर्वनाम. आता बोलताना किंवा लिहिताना एकाच नावाचा सारखा सारखा उल्लेख केला तर ते ऐकायला बरं वाटत नाही, बरोबर? मग अशा वेळी नामाऐवजी जे शब्द वापरले जातात त्यांनाच सर्वनामं म्हणतात.
मी, तू, तो, आपण ही सगळी सर्वनामं आपल्याला चांगलीच माहीत आहेत. समजा हरी हुशार आहे, तो रोज अभ्यास करतो. या वाक्यात तो हे सर्वनाम आपण हरी या नामासाठी वापरलं आहे, ज्यामुळे ते वाक्य जास्त सहज वाटतं.
आता येतात विशेषणं. हे शब्द म्हणजे वाक्यातले रंगच आहेत. ते नामाबद्दल आपल्याला अधिक माहिती देतात. त्याचा गुण, संख्या किंवा वैशिष्ट्य सांगतात आणि त्यामुळे नामाला एक वेगळी ओळख मिळते. कडू कारले किंवा दहा रुपये ही सरळ सोपी उदाहरणं आहेत. पण जरा खालचं उदाहरण बघा. गरीब हा शब्द खरं तर विशेषण आहे, पण गरिबांना मदत करा या वाक्यात तो गरीब लोक या अर्थाने आलाय. म्हणजे इथे तो नामाचं काम करतोय. आणि विकारी शब्दांच्या कुटुंबातला हा शेवटचा सदस्य, क्रियापद. क्रियापदाशिवाय वाक्य म्हणजे अर्थ नसलेला शब्दांचा ढिगारा. क्रियापदच वाक्यातली कृती किंवा स्थिती दाखवतं आणि वाक्याला पूर्ण अर्थ देतं.
बसतो आणि खातो यांसारखी क्रियापदं थेट कृती दाखवतात, तर आहे सारखं क्रियापद फक्त स्थिती दर्शवतं आणि जाईल हे क्रियापद भविष्यकाळात होणारी कृती दाखवतं.
चला, आता शब्दांच्या दुसऱ्या कुटुंबाकडे वळूया. हे आहेत अविकारी शब्द. हे एकदम पक्के असतात, लिंग किंवा वचनाप्रमाणे बदलत नाहीत आणि वाक्याला एक प्रकारची स्थिरता देतात. इथे बघा, किती छान उदाहरण आहे हे. पहिल्या वाक्यात मुलगी चालते, दुसऱ्यात मुलगा चालतो आणि तिसऱ्यात मुले चालतात. नाम बदललं, क्रियापदही बदललं, पण जलद हा शब्द तो तिन्ही वाक्यांमध्ये तस्साच्या तस्सा राहिला. हेच आहे अविकारी शब्दांचं वैशिष्ट्य.
या कुटुंबातला पहिला प्रकार आहे क्रियाविशेषण अव्यय. नावावरूनच आपल्याला कल्पना येते, हे शब्द क्रियापदाबद्दल म्हणजे क्रियेबद्दल विशेष माहिती देतात. क्रिया कशी घडली, कुठे घडली, केव्हा घडली हे सगळं सांगतात.
विचार करा, ती व्यक्ती कधी आली? उत्तर आहे आज. ती कुठे गेली? तेथे. ती कशी बोलली? मोठमोठ्याने. ही उत्तरं देणारे शब्दच म्हणजे क्रियाविशेषण. पुढचा प्रकार आहे शब्दयोगी अव्यय. हे शब्द त्यांच्या नावाप्रमाणेच काम करतात, म्हणजे शब्दाला, विशेषतः नाम किंवा सर्वनामाला जोडून येतात आणि वाक्यातल्या इतर शब्दांशी त्याचा संबंध दाखवतात.
ही उदाहरणं बघा. झाडाखाली, त्याच्याकरिता, घरावर. यातले खाली, करिता, वर हे शब्द कधीच एकटे येत नाहीत. ते नेहमी नामाला चिकटूनच येतात आणि वाक्याला पूर्ण अर्थ देतात. आता आहेत उभयान्वयी अव्यय. ह्यांना आपण भाषेमधला गोंद म्हणू शकतो. ह्यांचं काम आहे दोन शब्द किंवा दोन वेगळ्या वाक्यांना एकत्र जोडण्याचं. ह्यांच्यामुळे आपल्या विचारांना एक सलग प्रवाह मिळतो.
आणि, परंतु, किंवा हे शब्द तर आपण नेहमीच वापरतोच. ह्या उदाहरणात बघा, मेहनत केली आणि यश मिळाले या दोन वाक्यांना म्हणून या शब्दाने किती छान जोडलं आहे. त्यामुळे कारण आणि त्याचा परिणाम एकदम स्पष्ट होतो.
आणि या अविकारी कुटुंबातला शेवटचा पण सगळ्यात भावूक सदस्य, केवल प्रयोगी अव्यय. हे म्हणजे आपल्या मनातल्या तीव्र भावनांना अचानक मिळालेली वाट. हे उत्स्फूर्त उद्गार आहेत.
शब्बास, अरे रे, अबब. हे शब्द खरं तर वाक्याचा भाग नसतात. ते आपल्या तोंडून अचानक बाहेर पडलेले भावनेचे स्फोट असतात, जे थेट आपलं मनोगत पोचवतात.
आतापर्यंत आपण शब्दांचे आठ प्रकार पाहिले, पण आता व्याकरणातली खरी गंमत बघूया. एकच शब्द वेगवेगळ्या भूमिका कशा निभावतो ते पाहू. तर प्रश्न असा आहे की एकच शब्द एकापेक्षा जास्त प्रकारांमध्ये मोडू शकतो का? तर याचं उत्तर आहे हो, नक्कीच. शब्दाची जात ही त्याच्या कामावरून ठरते, त्याच्या रूपावरून नाही. हे वर शब्दाचं उदाहरण बघा, म्हणजे सगळं अगदी स्पष्ट होईल. तो वर गेला या वाक्यात वर हा शब्द कुठे गेला याचं उत्तर देतो, म्हणजे गेला या क्रियेबद्दल माहिती देतो. म्हणून इथे ते झालं क्रियाविशेषण. पण झाडावर पक्षी आहे या वाक्यात तो झाड या नामाला जोडून आला आहे, म्हणून इथे ते झालं शब्दयोगी अव्यय. बघा, शब्द एकच पण भूमिका दोन.
तर चला, आपण आतापर्यंत जे काही पाहिलं त्या सगळ्याचा एकदा पटकन आढावा घेऊया.
आणि हे आहे शब्दांच्या आठ जातींचं संपूर्ण चित्र. एका बाजूला आहेत रूप बदलणारे चार विकारी शब्द, नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. आणि दुसऱ्या बाजूला आहेत स्थिर राहणारे चार अविकारी शब्द, क्रियाविशेषण, शब्दयोगी, उभयान्वयी आणि केवळ प्रयोगी अव्यय. ह्याच आठ खांबांवर आपली मराठी भाषा उभी आहे.
तर हे होतं शब्दांच्या जातींचं विश्व. आपण हे पाहिलं की वर सारखा शब्द एका बहुरूप्याप्रमाणे आपली भूमिका सहज बदलू शकतो. आता जाता जाता एक विचार, असे आणखी कोणते बहुरूपी शब्द तुम्हाला मराठी भाषेत आठवतात का? जरा विचार करा. भाषेची ही लवचिकता खरोखरच किती अद्भुत आहे.